कल्याण पूर्वेच्या रिसेप्शनिस्ट मुलीवर झालेल्या मारहाणीच्या घटनेनंतर आमदार राजेश मोरे, जिल्हा संपर्क संघटक कविता गावंड आणि महिला आघाडी यांनी आज पुन्हा तिची भेट घेत तिच्या तब्येतीची विचारपूस करत आर्थिक मदतीचा हात पुढे केला.
दोन दिवसापूर्वी आपल्या या कल्याण पूर्वेला राहणारी मलंगगड रोडवर सोनाली या मुलीवर एका नराधमाने अमानुष मारहाण करण्यात आली. तिला अतिशय मोठी दुखापत झाली. मग आमच्या काल शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी, शिवसेना पक्षाचे सर्व महिला आघाडी संपूर्ण पोलीस स्टेशनला घेराव घातला होता. हॉस्पिटललाही तिला बघण्यासाठी आले होते. आणि जी झालेली दुर्घटना आहे, जी झालेली घटना आहे अतिशय निंदनीय आहे. आणि जर मराठी मुलीवर, मराठी जर नागरिकांवर जर असा अन्याय होत असेल तर हा शिवसेना पक्ष कधीही खपवून घेणार नाही. आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, पोलिसांनी सांगितलं की याच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, याला कुठल्याही प्रकारचा जामीन होता कामा नये. अशी आम्ही तिथल्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली. अधिकाऱ्यांनीही सकारात्मक असं आम्हाला सहकार्य केलं की त्याच्या कठोरात कठोर कारवाई केली जाईल आणि त्या मुलीचं जे जे काय लागेल शिवसेना पक्ष तिच्या पाठीशी असणार आहे, त्याबद्दल कुठेही हे नाही. आणि अशी दुर्घटना होणं अतिशय निंदनीय आहे.
पीडितेने तुमच्याकडे काय मागणी केली?
ना तिच्याशी आम्ही भेटायला आलो असताना तिच्याकडे की तिची एकच मागणी की त्या अपराध्याला, म्हणजे जो ज्यांनी घटना केली, ज्यांनी विनाकारण अन्याय केला, त्या अपराध्याला कठोर कठोर शिक्षा झाली पाहिजे. आणि त्याच बाजूने आम्ही आहोत की त्या मुलीची बाजू ऐकून त्या आरोपीस कठोरात कठोर शिक्षा कशी होईल याच्यासाठी हा शिवसेना पक्ष आम्ही त्याच्या पाठीशी आहोत.